मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देते. म्हणता म्हणता सव्वीस वर्ष झाली. आजही तो दिवस आठवतो, शिवाजी पार्कचा तो भव्य दिवस सोहळा. संगमाजी, तारिकभाई, संगमाजी आज नाहीत आपल्यात, तारिकभाई त्यांची माझी भेट होते अनेक वेळा, ते आज बिहारमधून निवडून आलेले आहेत, खासदार आहेत आमच्या सगळ्यांबरोबर. आणि मला आठवतं त्यावेळेस मला वाटतं प्रदेशाध्यक्ष पहिले हे माननीय भुजबळ साहेब होते आणि तो एक मोठा कार्यक्रम होता, एक काळ होता. कुणालाही वाटलं नव्हतं की सहा महिन्यात आपण सत्तेमध्ये येऊ आणि सहा महिन्यात आपण सत्तेत आलो आणि पूर्ण अठरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जन्माला आला तो सहा महिन्यातच सत्तेत बसला आणि सलग अठरा वर पंधरा वर्ष सत्तेत राहिला तो पक्ष. ह्याच्यात सगळ्यांचेच कष्ट आहेत. आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व, पण इथे बसलेले आणि असंख्य आज इथे नसलेले प्रत्येकाचं मोठं योगदान हा पक्ष बांधणीमध्ये आहे. त्याच्यात काही आपल्याबरोबर आज नाहीत. आबांची तर आठवण केल्याशिवाय कार्यक्रम पूर्णच होऊ शकत नाही.